मौजे पिंपळे आकरूत येथील पोलीस पाटील निलंबित करा, भारतीय बौद्ध महासभेची मागणी. मुक्ताईनगर तालुक्यातील मौजे पिंपळी आकराऊत येथे चार फेब्रुवारी रोजी भारतीय बौद्ध महासभेची नूतन कार्यकारिणीचे फलक लावित असताना पोलीस पाटील यांनी गावातील काही समाजकंटक सोबत घेऊन बौद्ध वस्तीवर हल्ला केला आणि फलकाची मोडतोड केली आहे. याबाबतची माहिती कळताच गावचे प्रथम नागरिक सरपंच हे समजावण्याकरिता आले असता त्यांना व तिथे उपस्थित असलेल्या महिला, लहान बालकांना शिवीगाळ करीत मारहाण केल्याचे समजते. सदर फलक गेली वीस वर्षांपासून तेथे भारतीय बौद्ध महासभेची शाखा असल्याने होता. त्या शाखेची नवीन कार्यकारिणी घोषित केल्यामुळे नवीन कार्यकारिणीचे फलक लावण्याबाबत निर्णय घेण्यात आला होता. याबाबत पोलीस पाटील यांना कल्पना देण्यात आली होती. त्यांनी गावातील काही नागरिक घेऊन गावातील सरपंचासह महिला, बालकांना हल्ला करून मारहाण केली. बौद्ध वस्तीत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत गावात झालेली घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली असता तीन पोलीस कर्मचारी तिथे आले. त्यांनी पोलीस निरीक्षक योगेश मोहिते साहेब हे मुख्यमंत्री साहेब यांच्या दौऱ्यात असून मंगळवारी सकाळी मुक्ताईनगर येथे येऊन पोलीस स्टेशनला तक्रार द्या अशी विनंती बौद्ध वस्तीतील महिलांना आलेल्या पोलिसांनी केली व शांतता राखण्याचे आवाहन केले. त्यामुळे आपल्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होईल या भीतीपोटी नियोजित कटाप्रमाणे रात्रीच पोलीस पाटील व काही नागरिकांनी तक्रार दाखल केली. मंगळवारी गावातील दोनशेच्या जवळपास महिला व पुरुष पोलीस स्टेशनला येऊन याबाबतचे तक्रारी व पोलीस पाटील यांना कायमचे निलंबन करा असे निवेदन पोलीस निरीक्षक यांना भारतीय बौद्ध महासभेचे के एस सुरवाडे, महिला जिल्हा अध्यक्ष प्रियंका अहिरे व जिल्हा सरचिटणीस वैशाली सरदार, मुक्ताईनगर तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे, तालुका उपाध्यक्ष प्रमोद इंगळे, प्राध्यापक डॉक्टर संजीव साळवे, प्रकाश सरदार, पंडित सपकाळे, अनिल वानखेडे, प्राध्यापक डॉक्टर संतोष थोरात यांच्या उपस्थित निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनाच्या प्रती वरिष्ठांना पाठविण्यात आल्या आहेत. या निवेदनानुसार संबंधित हल्लेखोरावर त्वरित कारवाई न झाल्यास भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करण्यात येईल व कायदा सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण झाल्यास याला संबंधित अधिकारी जबाबदार राहतील असे निवेदनाद्वारे कळविण्यात आले आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, मुक्ताईनगर.